नमस्कार, मी अंतरा, Antara home vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आहे महाशिवरात्री, तर महाशिवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज मी मंदिरात गेले होते सकाळी, खूप छान दर्शन झालं. मंदिरामध्ये खूप छान डेकोरेशन केलं होतं आणि त्याचबरोबर मंदिरामध्ये छान रांगोळीसुद्धा काढली होती. आज आहे सगळ्यांचा उपवास, तर उपवासासाठी आज काहीतरी विशेष असं बनवायचं म्हणून मी जायच्या आधीच मंदिरामध्ये तयारी करून ठेवली होती. तर इथे बघू शकता मी शाबू तांदूळ घेतलेले आहेत आणि हे पाव किलो शाबू तांदूळ आहेत आणि हे छानपैकी तीन वेळा धुवून मी सकाळीच भिजत घालून ठेवले होते. आता इथे आपण शाबू तांदळाचे वडे बनवणार आहोत. तर इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्याच्याबरोबरच सात आठ मिरच्या घेतलेल्या आहेत आणि हे छानपैकी मिश्रण आपण मिक्स करून घेतलेले मिक्सरमध्ये. आता बघू शकता इथे मी मिरची आणि शेंगदाणे एकत्र कुटून घेतलेले आहेत. याचं कारण असं की मिरची छान बारीक होते आणि सगळ्या आपल्या शाबू तांदळाला खूप छान लागते. तर इथे आज मी बनवणार आहे शाबू तांदळाचे वडे. तर त्यासाठी शाबू तांदूळ हे छान भिजले पाहिजेत, कारण वडे बनवताना ते जर थोडे असे कमी भिजलेले असले तर ते वडे छान होत नाहीत. यासाठी तुम्हाला शाबू तांदळाचे वडे जर करायचे असेल ना तर तुम्ही पाच ते सहा तास आधीच शाबू तांदूळ भिजत घालून ठेवा, जेणेकरून ते खूप छान भिजले जातील आणि आपले वडेही छान होतील. आता इथे मी सात आठ बटाटे घेतलेले आहेत, मीडियम आकाराचे आहेत आणि छान उकडून घेतलेले आहेत. आता आपण हे सोलून घेऊयात. बटाटे आपले सोलून झालेले आहेत. आता हे छानपैकी बटाटे आपण त्या शाबू तांदळामध्ये कुस्करून घ्यायचे आहेत, एकदम बारीक असे हातानेच करायचे किंवा मॅशर असेल तुमच्याकडे तर ते मॅशरनी पण करू शकता. माझ्याकडे आहे मॅशर, पण त्या वेळेला म्हणलं चला हाताने पटकन होतील, मॅशरनी थोडा वेळ लागतो. आता हे छानपैकी आपण हाताने मॅश करून घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं जे कूट केलेले आणि मिरच्या ज्या कूट केलेल्या आहेत त्या आपण याच्यामध्ये ॲड करूयात. बरं का मंडळी, तुम्हाला जर शेंगदाण्याच्या कुटामध्ये कोथिंबीर आवडत असेल तर तुम्ही कोथिंबीरही ॲड करू शकता. मी उपवासाला कोथिंबीर खात नाही, त्यामुळे मी कोथिंबीर इथे ॲड केली नाही. तर इथे बघू शकता आता मी दोन चमचे असं चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे, त्याचबरोबर चिमूटभर अशी साखर ॲड केलेली आहे आणि आपण हे आता छानपैकी मळून घ्यायचं आहे. बटाटे, शाबू तांदूळ आणि शेंगदाण्याचं कूट एकजीव करून घेतल्यानंतर याचे छानपैकी आपण आता छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत, जेणेकरून हे गोळे आपले वडे छान होतील. आता इथे बघू शकता मी छान मळून घेतलेले आहे, पण हाताला जास्त शाबू तांदूळ लागल्यामुळे छान वडे होत नाही, तर मी हात धुवून पुन्हा छानपैकी इथे वडे करून घेतलेले आहेत आणि तेल तापत ठेवलेलं आहे. याच्यामध्ये तेल चेक करून घेतलं तापलंय का. तेल छान तापल्यानंतर इथे बनवलेले वडे मी तेलामध्ये सोडलेले आहेत. शाबू तांदळाचे वडे करताना नेहमीच तेल व्यवस्थित तापवून घ्यायचं. तेल छान तापल्याशिवाय वडे सोडायचे नाहीत, नाहीतर वडे खूप तेल खातात आणि तेलकट असे होतात. म्हणून आधी तेल खूप छान तापवून घ्यायचं आणि मग वडे सोडायचे, जेणेकरून त्याचं वरचं कवर पटकन कुरकुरीत होईल आणि पा जास्त तेलही खेचलं जाणार नाही. आता इथे बघू शकता तेल छान तापलं होतं, त्यामुळे पटकन एक साईड छान क्रिस्पी झालेली आहे आणि दुसरीही करून घेतलं, पलटून घेतलं आणि गोल्डन कलर आल्यावरती ही बॅच मी काढून घेतलेली आहे. आपली फर्स्ट बॅच आता तयार झालेली आहे. आता लगेचच मी दुसरी बॅच ॲड करणार आहे. त्यासाठी मी थोडा गॅस फास्ट केला आणि तेल पुन्हा छान तापवून घेतलं आणि दुसरी बॅच मी त्याच्यामध्ये सोडून घेतली. आता ही पण छान आपण गोल्डन कलरवरती करून घ्यायची आहे. चला मंडळी, आपली दुसरी बॅच ही रेडी होते. तोपर्यंत या वड्यांबरोबर आपल्याला काहीतरी डीप करण्यासाठी चटणी पाहिजे. तर मी चटणी बनवली आहे, पण त्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली नाही आहे. तर मी तुम्हाला ही जी रेसिपी सांगते, मी चटणी कशी केली. तर याच्यामध्ये ओलं खोबरं घेतलेलं आहे, दही, चार पाच हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर मीठ आणि साखर असं करून मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. तयार आहेत आपले छानपैकी शाबू तांदळाचे वडे.
चला मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.